नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवरून चॅनलला सबस्क्राईब करायला चला तर प्रत्येक व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली पंच्याऐंशी क्विंटल त्र्याऐंशी क्विंटल ज्यात दर चार हजार एकशे चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन मग तसे पुढील बाजार समपती राहुरी या ठिकाणी राहुरी बांबोर या ठिकाणी दर आहे तीन हजार नऊशे रुपये क्विंटल मग तसे पुढील बाजार समपती पातोरा जळगाव या ठिकाणी आवकाली एकशे पन्नास क्विंटल दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल मग तसे पुढील बाजार समती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी आवकाली पाचशे वीस क्विंटल जशीदर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सहासष्ट रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन बघा तसे पुढील बाजार समिती रिसोर्ट जिल्हा लातूर या ठिकाणी जॅसे दर चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल